नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात रेडीओ MPSC Guru. मी RJ Uddhav आपल्या सर्वांचं आजच्या VYAKTIVISHESH या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, VYAKTIVISHESH या कार्यक्रमात आपण नेहमी महत्त्वपूर्ण व्यक्तींच्या कारकीर्द, जन्म, मृत्यू यांविषयीची माहिती ऐकत असतो. आज देखील आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये R.K. Narayan यांच्या जीवन परिचयाची महत्त्वपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, RASIPURAM KRISHNASWAMI अय्यर नारायणस्वामी R.K. Narayan यांचा जन्म तमिळनाडू राज्यातील मद्रास म्हणजेच आत्ताचे जे चेन्नई ठिकाण आहे या ठिकाणी झाला होता. ते 8 भावंडांपैकी म्हणजेच 6 मुले आणि 2 मुली त्यांच्यापैकी एक होते. नारायण यांचे वडील हे स्कूल टीचर होते. नारायण यांच्या वडिलांची सतत बदली होत असल्यामुळे ते त्यांची आजी पार्वती म्हणजेच जवळ राहिले होते. या काळामध्ये त्यांनी त्यांचे जवळचे मित्र आणि सवंगडी हे मोर आणि काही खोडकर माकडी देखील होती. त्यांच्या आजीने नारायण यांना कुंजापा हे टोपण नाव दिले होते. कुटुंबामध्ये त्यांना याच नावाने ओळखले जात असे. सर्व त्यांना कुंजापा असे म्हणून हाक मारत असे. आजीने त्यांना भारतीय शास्त्रीय संगीत, संस्कृत, गणित, पुराणे इत्यादी विषय शिकवले. आजीकडे राहत असताना नारायण यांचे शालेय शिक्षण मद्रास येथील Lutheran mission school, CRC high school आणि द ख्रिस्तीय कॉलेज हायस्कूल अशा विविध ठिकाणी झाले. नारायण यांच्या वडिलांची बदली महाराजा कॉलेज हायस्कूलमध्ये झाल्यानंतर ते म्हैसूर या ठिकाणी राहावयास गेले. या ठिकाणी त्यांना परिपूर्ण ग्रंथालय मिळाले आणि त्यांना वाचनाची आवड निर्माण झाली. या ठिकाणाहूनच त्यांना लिखाणाची देखील सुरुवात झाली. नारायण हे विद्यापीठमध्ये प्रवेश परीक्षेमध्ये अपयशी झाले व त्यांनी एक वर्ष घरीच वाचन आणि लिखाण केले. त्यानंतर त्यांनी 1926 मध्ये विद्यापीठ प्रवेश परीक्षा पास केली व Maharaja college of Mysore join केले.
नारायण यांना पदवी पूर्ण करण्यासाठी 4 वर्षे लागली. यानंतर त्यांनी स्कूल टीचरची नोकरी देखील केली, परंतु त्यांनी लगेचच ती नोकरी सोडली. या अनुभवानंतर नारायण यांना एक गोष्ट लक्षात आली की त्यांच्यासाठी लिखाण हे एक उत्तम करिअर होऊ शकते. यानंतर त्यांनी कादंबरी लिखाणाची सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात त्यांनी इंग्रजी वर्तमानपत्रासाठी आणि मासिकांसाठी मनोरंजक कथाही लिहिल्या, परंतु या लिखाणांमधून त्यांना फारच कमी कमाई होत असे. पहिल्या वर्षी त्यांची कमाई जेमतेम ही 9 रुपये 12 आणे एवढी होती. नारायण यांनी स्वामी आणि मित्र ही कादंबरी देखील लिहिली, परंतु काकांनी त्यांच्या लिखाणावर टीका केली आणि बऱ्याच प्रकाशकांनी छापण्यास नकार दिला. याबरोबर नारायण यांनी मालगुडी या पुस्तकाचे लिखाण चालू केले. सुट्टीच्या काळामध्ये आपल्या बहिणीच्या घरी कोइंबतूर, तमिळनाडू या ठिकाणी असताना नारायण हे जवळच राहणाऱ्या राजमा या 15 वर्षीय मुलीला भेटले व तिच्या प्रेमात पडले. बरेचसे अडथळे पार पडल्यानंतर नारायण यांनी त्या मुलींच्या वडिलांची लग्नासाठी परवानगी मिळवली व लग्न देखील केले. लग्नानंतर नारायणराव यांनी मद्रास येथील the justice या ब्राह्मणोत्तर हक्कासाठी लढणाऱ्या वर्तमानपत्रासाठी वार्ताहर म्हणून काम केले. या नोकरीमुळे त्यांचा संपर्क हा अनेक वेगवेगळ्या लोकांसोबत वेगवेगळ्या विषयांशी आला. नारायण यांनी आपल्या सामी आणि फ्रेंड या कादंबरीचे हस्तलिखित ऑक्सफर्डमधील एका मित्राला पाठवले. या मित्राने ते हस्तलिखित ग्रॅहम ग्रीन यांना दाखवले. ग्रॅहम ग्रीनने ते लिखाण आपल्या प्रकाशकाला प्रकाशित करण्याची शिफारस केली आणि 1935 साली ही कादंबरी प्रसिद्ध झाली. ग्रॅहम ग्रीन यांनी नारायण यांना स्वतःचे नाव कमी शब्दात करण्याचा सल्ला दिला, जेणेकरून इंग्लिश भाषिकांमध्ये ते लवकर माहीत होतील. ही कादंबरी अर्ध आत्मचरित्र होती आणि त्यांच्या लहानपणीच्या घटनांवर आधारित होती. कादंबरीचे अवलोकन खूप प्रसिद्ध झाले आहे, परंतु त्या प्रमाणात त्याची विक्री झाली नाही. नारायण यांची दुसरी कादंबरी the bachelor of arts 1937 ही त्यांच्या महाविद्यालयीन अनुभवावर आधारित होती. ती कादंबरी वेगवेगळ्या प्रकाशकांनी प्रकाशित केली. पुन्हा एकदा ग्रॅहम ग्रीन यांनीच प्रकाशनाची शिफारस केली आणि नारायण यांची तिसरी कादंबरी ही प्रकाशित झाली, ती म्हणजे कादंबरी the dark room 1938. 1938 मध्ये घरगुती विसंवादावरती आधारित ही कादंबरी होती. यामध्ये जुलमी पुरुष आणि शोषित स्त्रीचे वर्णन केलेले होते आणि ती कादंबरी आणखी एका प्रकाशकाने प्रकाशित केली. या कादंबरीला देखील चांगले रिव्ह्यूज मिळाले.
1937 मध्ये नारायण यांच्या वडिलांचा मृत्यू झाला व नारायण यांची कमाई काहीच नसल्यामुळे त्यांना सक्तीने मैसूर सरकारकडून कमिशन घ्यावे लागले. नारायण यांनी सुरुवातीच्या 3 कादंबरीमध्ये काही सामाजिक समस्यांवर प्रकाश टाकला. पहिल्या पुस्तकामध्ये नारायण यांनी विद्यार्थी दशेवर व त्यांना वर्गामध्ये होणाऱ्या शिक्षेवर प्रकाश टाकला. हिंदू विवाहामध्ये लग्नपत्रिका जुळवण्याच्या प्रथेवर तर दुसऱ्या पुस्तकामध्ये प्रकाश टाकला आणि तिसऱ्या कादंबरीमध्ये त्यांनी नवरा बायको यांमधील संबंधांवर लिखाण केले. नारायण यांना वाचनाची प्रचंड आवड होती. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी इंग्लिश लेखक डिकिन्स, ऑर्थर कॅनन डायल आणि थॉमस हार्डी यांच्या लेखनाचे वाचन केले. नारायण हे 12 वर्षाचे असताना त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेतला, ज्यासाठी त्यांना आपल्या काकांचे बोलणे खाऊ लागले. त्यांचे कुटुंब अराजकीय होते आणि सर्वच सरकारे वाईट असतात असे ते मानत होते. हे एक भारतीय इंग्लिश लेखक म्हणून प्रसिद्ध होते. R. के. नारायण हे मुलक राज आनंद आणि राजा राव या भारतीय इंग्लिश लेखकांच्या समकालीन होते. R. के. नारायण आणि मालगुडी हे दोन्ही शब्द समानार्थी म्हणून वापरता येतात, वापरले देखील जातात. 1935 साली नारायण यांनी मालगुडी नावाच्या एका काल्पनिक गावाला केंद्रस्थानी असल्याची कल्पना करून स्वामी अँड फ्रेंड्स या नावाची आपली पहिली कथा मालिका लिहिली. यावेळी त्यांचे लिखाण भारतात कोणत्याही पसंतीस उरले नाही. या गोष्टी वाचून लेखक ग्रॅहम ग्रीन यांना मात्र या कथांमध्ये त्यांचे नवीन मित्र भेटल्यासारखे वाटले. त्यांनी पुढाकार घेऊन नारायण यांची ही कथा मालिका छापण्यास रस घेतला आणि हे पुस्तक अतिशय गाजले. त्यानंतर नारायण यांनी एका पाठोपाठ एक सरस गोष्टी लिहून काढल्या. त्यांच्या बऱ्याच कथा मालगुडी नावाच्या गावाभोवती घडतात. या गोष्टी वाचताना वाचक त्यात हरवून जातात. हे गाव पूर्णपणे काल्पनिक आहे. या अनेकांचा विश्वासच बसत नाही इतके वास्तववादी चित्रण नारायण यांनी आपल्या कथांमधून उभे केले आहे. या गावातीलच एक गोष्ट the guide यावर गाईड नावाचा हिंदी चित्रपट निघाला. द गाईडचे मराठी रूपांतर श्री ज जोशी यांनी केले आहे. R. के. नारायण यांच्या मिस्टर संपत आणि दी फायनान्शियल एक्सपर्ट या पुस्तकांच्या आधारे चित्रपट निघाले आहेत. शिवाय त्यांच्या मालगुडी डेज यावर आधारित एक दूरदर्शन मालिका तयार करण्यात आली होती. साधी लिखाण शैली आणि हलक्या फुलक्या विनोदांमुळे नारायण यांची तुलना प्रसिद्ध रशियन लेखक आंतोन चेखव यांच्याशी केली जाते. त्यांचे लिखाण जगातल्या अनेक भाषांमध्ये भाषांतरित झाले आणि त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहे. नारायण यांचे लहान भाऊ R. के. लक्ष्मण हे अतिशय प्रसिद्ध व्यंगचित्रकार आहेत. नारायण राव यांनी लिहिलेली काही पुस्तकांची आपण नावं बघूया. Grandmother's Tale, The Guide, Talkative Man, A Tiger for Malgudi, The Dark Room, Next Sunday, तसेच My Dateless Diary, Malgudi Days in Marathi, Mister Sampath, Lolly Road, the world of Nagraj, the world of story letter, waiting for the Mahatma, Swami and friends, a horse and two goats अशी अनेक पुस्तकं नारायण स्वामी म्हणजेच RASIPURAM KRISHNASWAMI अय्यर यांनी लिहिली आहे. नारायण यांनी मालगुडी नावाचे एक दक्षिण भारतीय गाव कल्पून त्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपल्या कथा कादंबऱ्या रचल्या. या गावातील मध्यम आणि कनिष्ठ वर्गीयांचे वास्तववादी चित्रण करीत असताना सरळ साध्या आयुष्यातही आढळणारे नाट्य आणि विक्षिप्तपणा त्यांनी कौशल्याने टिपला. साधी पण प्रसंगी वक्रोक्तीयुक्त भाषाशैली, रचना सौष्ठव आणि ही त्यांच्या कथा कादंबऱ्यांची उल्लेखनीय वैशिष्ट्य होती. मागे ऐकल्याप्रमाणे the guide ही त्यांची सर्वोत्कृष्ट साहित्यकृती राहिली. प्रवाशांचा गाईड म्हणून काम करणाऱ्या राजूची ही कहाणी खेडूतांच्या अंधश्रद्धेमुळे तो साधू बनतो, पण पुढे त्याच्या साधुत्वाच्या ओझ्याखाली चिरडून मरतो. आपल्या वाचोक्तीपूर्ण शैलीत त्यांनी ही कहाणी घाटदारपणे मांडलेली आहे. या कादंबरीवरचा गाईड हिंदी व तसेच इंग्रजी हा चित्रपटही गाजलेला आहे. 1960 साली या कादंबरीस साहित्य अकादमीचे पारितोषिक मिळाले. नारायण यांच्या कादंबरी लेखनाचे वैशिष्ट्य त्यांच्या कथातही उतरलेली आहे. अँड ॲस्ट्रॉलॉजर्स डे आणि लॉली रोड हे त्यांचे विशेष उल्लेखनीय कथासंग्रह होते. आर. के. नारायण हे भारतीय असून यांना साहित्य अकादमी पुरस्कार 1958, पद्मभूषण पुरस्कार 1964 आणि पद्मविभूषण पुरस्कार 2000 असे अनेक पुरस्कार मिळाले. अशा ह्या आर. के. नारायण मालगुडी डेजचे लेखक यांना इसवी सन 2001 13 MAY रोजी देवाज्ञा झाली. तर मित्रांनो, ही होती RASIPURAM KRISHNASWAMI अय्यर नारायण स्वामी म्हणजेच आर. के. नारायण यांच्याविषयीची VYAKTIVISHESH या कार्यक्रमातील विशेष माहिती. अशीच माहिती पुढील VYAKTIVISHESH या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.